नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यात अल्पवयीन मुली असुरक्षित असल्याचा आणखी एक प्रकार समोर आलाय. पुण्यातून एका अल्पवयीन मुलीचे एकतर्फी प्रेमातून अपहरण करण्यात आलंय. पुणे पोलिसांनी या मुलीची मुंबईवरून सुटका केली आहे. ही घटना 26 डिसेंबर रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास पुण्यातील धनकवडी भागात घडली. या प्रकरणी पीडित तरुणीच्या आईनं सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीमध्ये म्हटल्यानुसार 16 वर्षीय तरुणी तिच्या आईसोबत रस्त्यानं जात असताना एक दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी त्यांना अडवले. खिशात असलेले बंदुकीसारखं काहीतरी काढलं आणि आईच्या डोक्याला लावलं. दरम्यान त्यांनी आईसोबत असलेल्या तरुणीला जबरदस्तीने दुचाकीवर बसवलं आणि तिथून फरार झाले. हा सगळा प्रकार एकतर्फी प्रेमातून घडला असण्याची शक्यता आहे. आरोपी आणि तरुणी हे एकमेकांना ओळखतात. या आरोपींपैकी एका तरुणाचे संबंधित तरुणीवर प्रेम होते असा संशय सध्या पोलिसांना आहे आणि यातूनच त्याने हे कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.